मी अतिशय भाग्यवान की माझं लग्न एका तळपत्या सूर्यासोबत झालं. माझं लग्न क्रांती ज्योतीसोबत झालं. माझं लग्न एका अशा महान धगधगत्या सूर्यासोबत झालं आहे की ज्याची सावली बनून राहायला सुद्धा माझं खूप भाग्य आहे असं मी समजते. आणि म्हणून अगदी नवव्या वर्षी माझा विवाह ज्योतिबा गोविंदराव फुले यांच्याशी झाला. जेव्हा मी नवीनच होते, मी तेव्हा घरी घरात गेले आणि सगळीकडे पाहते तर काय, पुस्तकच पुस्तकं, या कोपऱ्यात पुस्तकं, त्या कोपऱ्यात पुस्तकं. ज्योतिबा सतत पुस्तकं वाचत राहायचे. एक दिवस ज्योतिबांनी मला एक प्रसंग सांगितला. ज्योतिबा मला म्हणाले, सावित्री, मी जे सांगतो आहे ते मन लावून ऐक. मी म्हटले, सांगा. आणि त्यांनी सांगितलं, मी एका वस्तीत गेलो होतो. त्या वस्तीमध्ये एक अतिशय हुशार असा मुलगा, ज्याचं नाव त्याचं ज्याचं नाव ज्ञाना होतं आणि तो अतिशय गरीब कुटुंबातला मुलगा अतिशय हुशार होता. पण त्याच्या